आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
भ्रष्ट अधिकाऱ्यांना प्रमोशन देणाऱ्यांची चौकशी करा, क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची आक्रमक मागणी. भ्रष्ट अधिकाऱ्यांना बढती कशी दिली जाते असा प्रश्न उपस्थित करत क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं बघावयास मिळालं आहे. संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या संबंधितांची चौकशी करण्यात यावी अशा घोषणा देत चौकशी अधीन असलेल्या अधिकाऱ्यांचं प्रमोशन करणारे त्यांचे आका कोण असा सवाल उपस्थित केला आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी संपूर्ण राज्यभर गाजलेला Dhule रेस्ट हाऊस क्रॅश प्रकरणात चौकशी अधीन असलेल्या डी के शिवदास या अधिकाऱ्याला अहिल्यानगर इथं प्रमोशन देण्यात आल्यावरून क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते धुळ्यात आक्रमक झाले. एकीकडे शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष देण्यासाठी राज्य भ्रष्ट शासनाला वेळ नाहीये आणि दुसरीकडे मात्र भ्रष्ट अधिकाऱ्यांना प्रमोशन दिलं जात असल्याचं म्हणत संबंधित प्रमोशन झालेल्या अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात यावी आणि त्यांना प्रमोशन देणाऱ्या संबंधितांची देखील चौकशी करण्यात यावी अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
आमच्या Dhule जिल्ह्यामध्ये तीन ते चार महिने अगोदर जी समिती आली होती पंचायत राजची, त्या समितीला लाखो रुपये गोळा करून देणारे अधिकारी टी के शिवदास साहेब यांचा आका कोण आहे? यांना एकीकडे शेतकऱ्यांना कांदा, कापूस, मका यांना काहीच दिलं जात नाही, पण या अशा नालायक अधिकाऱ्यांना प्रमोशन दिलं जातं आणि ते पण यांचा उद्योग मंत्रालयाचा आका कोण आहे? आका पाहण्यासाठी आमच्या शेतकरी मायबाप आम्ही शेतकरी संघटनेच्या माध्यमातून सतत आंदोलन निवेदन करतो. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर शासन बोलायला तयार नाही, कुठला प्रश्न मार्गी लावत नाही आणि अशा भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम त्या राज्य शासन करीत आहे. त्या अधिकाऱ्याला पाठीशी घालून त्यांचा आका त्यांना प्रमोशन देतोय, त्या प्रमोशनसाठी त्याला बढती आणि लाखो रुपये जे कमवून दिले होते अधिकाऱ्यांनी गोळा केलेले, ते गोळा केलेले पैसे त्यांचा अजूनही तपास नाही. Dhule जिल्ह्यातील C I D, S P, Maharashtra शासन, पोलीस, जे आपल्या राज्याचे गृहमंत्री साहेब आणि मुख्यमंत्री साहेब, आपण त्या राज्याचे सर्वस्वी असूनही शेतकऱ्यांना न्याय न दिला जातो, पण अशा भ्रष्ट अधिकाऱ्याच्या पाठीशी आपले पूर्ण डिपार्टमेंट, आपलं शासन पाठीशी उभे राहतं आणि शेतकऱ्यांना कांदा, कापूस, मका तिकडे लूट सुरू आहे. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, मकाला भाव नाही आणि अशा भ्रष्ट अधिकाऱ्याच्या पाठीशी आपलं राज्य शासन उभं आहे आणि भ्रष्ट अधिकाऱ्याचे आका कोण आहेत यांचा मी महाराष्ट्र शासनाचा निषेध करतो, निषेध करतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.